आज दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी आदरणीय श्री तेजसभाऊ तिवारी यांच्या जन्मदिनानिमित्त बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय तेजसभाऊ तिवारी व परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. आज दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी आदरणीय आमचे मित्र, जिल्हा परिषद कर्मचारी, या ठिकाणी आदरणीय तेजसभाऊ तिवारी यांच्या जन्मदिनानिमित्त बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजनदान दिलं जात आहे. त्याबद्दल आदरणीय तेजसभाऊ यांना जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा, ज्यांनी या निराधार असलेल्या, अनाथ असलेल्या 150 बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान करण्याचे ठरवले आणि भोजनदान या जन्मदिनी करण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय तेजसभाऊ तिवारी व संपूर्ण टीमचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. तेजसभाऊ या ठिकाणी स्वतः वाढण करण्यासाठी आलेले आहेत. मित्रासोबत मित्रसुद्धा या ठिकाणी बेघर बांधवांना वाढण करत आहेत. त्याबद्दल सर्वांचे शतशः आभार आणि आदरणीय तेजसभाऊ यांना जन्मदिनाच्या सर्व बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवाराकडून लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.